चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या star Majha Maharashtra news network चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे नरेंद्र मोदींनंतर पंतप्रधान पदासाठी दावेदार असल्याची चर्चा सर्वत्र नेहमीच सुरू असते. अनेक निवडणुकांमध्येही गडकरींनी त्यांची स्पष्ट भूमिका मांडल्याने ते पंतप्रधान पदाच्या शर्यतीत असल्याची चर्चाही रंगली होती. अनेक मुलाखतींमध्ये त्यांनी स्वतःचे परखड विचार मांडलेले आहेत. राजकारण आणि समाजकारण अशा अनेक विषयांवर स्पष्ट मत मांडणारे म्हणून गडकरींची ख्याती आहे. नितीन गडकरींनी एका वृत्तवाहिनीला दिलेली मुलाखत सध्या समाजमाध्यमावर चांगलीच व्हायरल होत आहे. यावेळी गडकरींना अनेक प्रश्न विचारण्यात आले. यावेळी त्यांना ते पंतप्रधान असते तर काय केले असते, असा प्रश्न करण्यात आला. यावर गडकरी काय म्हणाले? तुम्हाला जर एखादी जादूची कांडी देण्यात आली, ज्यामुळे तुम्ही देशाच्या राजकारणात मोठा बदल घडवू शकले, तर तुम्ही अशी कोणती गोष्ट कराल? किंवा तुम्हाला चोवीस तासांसाठी पंतप्रधान करण्यात आले तर तुम्ही काय कराल, असा प्रश्न गडकरींना विचारण्यात आला. यावर निवेदक तुम्ही पंतप्रधान पदाशी संबंधित उत्तर बहुतेक देणार नाही, असेही गडकरींना म्हणाले. यावर गडकरींनी सांगितले की महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये माझे एक मित्र होते रामदास फुटाणे नावाचे. ते हास्यव्यंग कवी आहेत. त्यांची कविता होती, हा देश प्रवचनांनी सुधारला नाही आणि बदमाशांमुळे काही बिघडलेला नाही. जग आपल्या हिशोबाने चालत असतं. ज्याला जसं आवडतं त्या पद्धतीने तो चालतो. त्याकडे लक्ष देण्यापेक्षा मी आयुष्यात पुढे कसं जावं, कुठल्या मार्गाने चालावं याचा विचार करायला हवा. मी माझ्या मताने चालत राहील आणि जे काही चांगलं करता येईल त्याचा प्रयत्न करीत राहील. हाच आयुष्यातला चांगला आणि खरा मार्ग आहे, असेही गडकरी म्हणाले. दुसऱ्यांना मार्गदर्शन करणे आणि त्यांच्याकडे बोट दाखवून बोलण्यात काहीही अर्थ नाही, हे मला कधीही आवडलेलं नाही. त्यापेक्षा मी स्वतः जर काही सुधारणा करू शकलो तर ते माझ्यासाठी महत्त्वाचे राहील. हाच माझा अजेंडा आहे. मी माझ्या परीनं देशासाठी, समाजासाठी, लोकांसाठी काय करू शकतो हा प्रयत्न करत असतो.